नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको अक्षू. आज आमच्या वाडीत होता भावाचा गोड जेवण. सो सगळे आम्ही भाऊ आणि मित्र जमलो. आज सुबूचा गोड जेवण म्हणून भारीच वाटा होता. पण मित्रांनो आमका सरबत करूक सांगलेल्यान, सो आम्ही सरबत करूक घेतला, कारण आमच्याकडे आयडिया खूप. आम्ही टोपात केल्लो बर्फ, बर्फ काडूक जातो तर येईना मग मग काय आम्ही एक एक आयडिया केली. भावेशान तवसर वरते थापटूक घेतल्यान, एक बर्फ एकदाचो बाहेर काढलो. भावेशान हळूच उचलल्यान हलक्या हातान आणि सरबतात टाकल्या. मग मी या योग जरा कॅमेरा फिरयले सिनेमॅटिक आणि किचनात गेले. ते किचनात सगळी आमची वाडीतली बायका होती, सगळी जबरदस्त कामं करतात. हडव्यात गोड जेवणाचा गोडसा चालू होता. सगळ्यांच्या रात कॅमेरा फिरयलंय. व्हिडिओ काढू नको म्हणून सांगा होती माका, तरी व्हिडिओ काढलंय. भाऊ जरा आमचो गडबडीत होतो, उन्हाक लागलो पाहुणे अजून येऊक नाही कशी फोन करते उन्हाक. तवसर पाहुण्यांचा आगमन झाला. हे बघ रजत आणि भावेश, भावेश लागलो मियात वाटतले फरसाण. सटासट सगळ्यांनी भरून टाकल्यानी आणि तवसर काकीनानी रसना भरूक घेतल्यानी. रसना भरून झाला तसा वाटूक घेतला. पाहुण्यांका चहा पाणी दिली. बाहेर सगळ्यांका चहा पाणी दिली. तीन लागलो मिया येतय वाय शायनिंग मारून. तीन गेलो. भावेशान परत रसना भरून घेऊन गेलो. मिया वाय शायनिंग मारलंय कॅमेऱ्यात येवय म्हणून. तवसर आमच्या भाऊचा इंटरव्ह्यू घेऊक चालू केल्यानी. भाऊ तसो आमचो भारी सगळा काय ता सांगाता ता सांगल्यान. म्हणून लागलो इंटरव्ह्यू काय भारीच झालो असलो, रिझल्ट लागाच्या आधीच पास. तवसर हडे होकलेचा नाव येतो क्षणी भावाच्या तोंडार आमच्या एकदम काय हा खुशीतच. तवसर मी वाईट गोडसा धवळूक घेतलंय आणि जेवण वाढूक घेतला. जेवण सगळं व्यवस्थित झालेला. पंक्ती वाढतुक्षिणी पाहुण्यांका जेवण वाढूक घेतला. जेवण वाढूक घाय करूक लागले म्हणून नाईन्टीच्या स्पीडात द्रोण थेट गेलोय आणि त्याच्यात यतीन सरासट भरल्यान. का जेवक बसयलो. सगळे पाहुणे मंडळी जे होते.
आमच्या वाडयेतले. ही आमची वाडयेतली पोरगी जेवण वाढूक एक नंबर. हेरशी घराकडे काय शिरा नाही मारल्यान तरी येता, पण कार्यक्रम मात्र एकजूट जावन सगळी जेवण वाढूक असतात. तवसर आमका लागलेली भूक, म्हटला ज्यांचे ज्यांचे जेयले तेंच्यानी आमका जेवण वाडा. ही आमच्या वाडीतली महिला मंडळ. तशी सगळ्या कामाक भारीच आहत, पण ह्यांची आता जेवण बिवण झाल्यानंतर डबल बारी रंगलेली, ट्वेंटी ट्वेंटी डबल बारी चालू होती. म्हटलं हेंका डबल बारी व्यवस्थित काय ती रंगवणे. आपण भेटूया पुढल्या व्हिडिओत.